व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल आपण पाहिलंच असेल. थंबनेल आणि टायटलवरून आपल्याला वाटलं असेल की हा काय प्रश्न आहे, परंतु हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ अगदी माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट असणार आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहतात dr vinayak shinde gynaecologist Pune हा यूट्यूब चॅनल. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. सुरुवातीला काही शब्दांचे अर्थ समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. इम्पोर्टन्स म्हणजे नपुंसक. जो पुरुष शारीरिक संबंध करण्यास सक्षम नसतो किंवा शारीरिक संबंध करू शकत नाही अशा पुरुषाला इम्पोर्टन्स असं म्हटलं जातं. शारीरिक संबंध करत असताना किंवा करण्यापूर्वी लिंगाला ताठरता न येणे, ताठरता मध्येच निघून जाणे याला इरेक्टाईल डिस्फंक्शन असं म्हटलं जातं. इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजेच इम्पोर्टन्स म्हणजेच नपुंसकता. इरेक्टाईल डिस्फंक्शन हे वंध्यत्वाचं एक कारण असू शकतं, म्हणजे इन्फर्टिलिटीचं एक कारण ठरू शकतं. आता इन्फर्टिलिटी म्हणजे काय? इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व. लग्नाला एक किंवा त्याहून अधिक वर्ष झाली असतील, नियमित शारीरिक संबंध येत असतील तरी देखील प्रेग्नन्सी राहत नसेल तर त्यास वंध्यत्व किंवा इन्फर्टिलिटी असं म्हटलं जातं. वंध्यत्वासाठी कधी स्त्री तर कधी पुरुष तर कधी दोघंही जबाबदार असू शकतात, दोघांचीही कारणं असू शकतात. त्यामुळे मेल किंवा फिमेल यामधील कोणतं कारण आहे हे समजावून घेऊन त्यावरती ट्रीटमेंट करणं फायद्याचं ठरतं किंवा ती ट्रीटमेंट ठरते. अशा प्रकारे आपण काही शब्दांचे अर्थ समजावून घेतले. आता व्हिडिओच्या मूळ विषयाकडे येऊया की नपुंसक लोकांना प्रेग्नन्सी राहू शकते का? सुरुवातीला प्रेग्नन्सी कशी राहते आपण थोडक्यात पाहूया. सर्वप्रथम स्त्री आणि पुरुषमध्ये शारीरिक संबंध निर्माण होतात. शारीरिक संबंधानंतर वीर्य हे स्त्रीच्या योनिमार्गात पडतं. त्या वीर्यातील ॲक्टिव्ह स्पर्म, जे मोटाईल स्पर्म क्वालिटी असणारे स्पर्म, ते वेगाने वरपर्यंत किंवा आतपर्यंत गर्भाशयामध्ये जातात. त्याच काळात जर ओव्ह्युलेशन झाले असतील, म्हणजे स्त्रीबीज फुटलं असेल, अंड फुटलं असेल, तर ओव्हम आणि स्पर्म यांचा संयोग होतो आणि गर्भाशयात ते फलित झालेलं बीज येऊन त्या ठिकाणी प्रेग्नन्सी राहते. आता या ठिकाणी आजच्या व्हिडिओचा जर विचार करायला गेलं तर इरेक्टाईल डिस्फंक्शन असणाऱ्या पुरुषांमध्ये शारीरिक संबंध ठेवण्याची क्षमताच नसते, किंबहुना तो शारीरिक संबंधच करू शकत नसेल तर मग ते स्पर्म योनी मार्गात प्रवेश करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे नपुसक लोकांना बाळ होतं का नाही असा प्रश्न विचारला तर तुम्ही सरळ सरळ म्हणाल की बाळ होत नाही. परंतु इरेक्टाईल डिस्फंक्शन हे प्रेग्नन्सी न राहण्याचे कारण असू शकतं. परंतु जर इरेक्टाईल डिस्फंक्शन असणाऱ्या व्यक्तीचं जर sperm count, sperm motility, sperm quality जर व्यवस्थित असेल, चांगली असेल, तर ॲक्टिव्ह स्पर्म, क्वालिटीवाले स्पर्म घेऊन आपण नैसर्गिकरित्या प्रेग्नन्सी न ठेवता कृत्रिमरित्या प्रेग्नन्सी राहू शकते. बरेचसे कृत्रिम मार्ग आहेत. म्हणजे इरेक्टाईल डिस्फंक्शन असणाऱ्या व्यक्तीमध्ये जर स्पर्म क्वालिटी व्यवस्थित असेल तर अशा व्यक्तीचे स्पर्म घेऊन कृत्रिमरित्याने गर्भधारणा होऊ शकते. हा एक झाला मुद्दा. दुसरा मुद्दा की इरेक्टाईल डिस्फंक्शन कधी तात्पुरत्या कारणामुळे आले असेल किंवा याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवले आहे की इरेक्टाईल डिस्फंक्शनवरचे. ज्या ज्या व्यक्तींनी ते व्हिडिओ पाहिले नसतील कृपया ते व्हिडिओ पहा. जवळजवळ तीन ते चार इरेक्टाईल डिस्फंक्शनवरती व्हिडिओ आपले अवेलेबल आहेत, कृपया ते व्हिडिओ पहा, त्याबद्दल संपूर्ण ज्ञान आपल्याला मिळेल. इरेक्टाईल डिस्फंक्शन जर काही शारीरिक किंवा काही मानसिक कारणामुळे सुद्धा होतं, कारण तात्पुरतं असेल आणि ते जर ट्रीट झालं आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन जर व्यवस्थित झाला तर अशा पुरुषाला देखील त्यामध्ये स्पर्म काउंट चांगला असेल, मोटिलिटी चांगली असेल, क्वालिटी चांगली असेल तर अशा व्यक्तीला देखील प्रेग्नन्सी राहू शकते. परंतु जर इरेक्टाईल डिस्फंक्शन ट्रीट नसेलच होत किंवा नाहीच झाला तर आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी सांगितलेलं आहे की अशा पुरुषाला नैसर्गिक किंवा शारीरिक संबंधातून प्रेग्नन्सी राहत नाही, परंतु त्याचा स्पर्म घेऊन आपण इतर मार्गाने आर्टिफिशियली कृत्रिमरित्या I U I असेल, I V F असेल, इक्सी असेल किंवा यासारखे अजून इतरही मार्ग आहेत, अशा पद्धतीने प्रेग्नन्सी राहू शकते आणि त्या दोघांचं आई-बाबा होण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकते. त्यामुळे व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहिल्यानंतर तुम्हाला जो प्रश्न पडला होता, I hope या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओद्वारे मिळाले असेल. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनललाही सबस्क्राईब करत जावा आणि एकच रिक्वेस्ट मनापासून की हे माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावेत, जास्तीत जास्त कमेंट करा, जास्तीत जास्त प्रश्न विचारा, तर आपण नक्की अशा प्रकारचे व्हिडिओ अपलोड करूयात. आमचे सर्व डिटेल्स इथे अवेलेबल आहेत, व्हिडिओचे डिस्क्रिप्शन चेक करत जावा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा doctor Vinayak Shinde gynaecologist Pune हा YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.